C MARATHI, चर्चाही होणारच.
इंगळी तालुका चिकोडी येथील बसस्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा दिमाखात उभारण्यात येणार आहे. कोल्हापूर येथील नामवंत मूर्तिकार संदीप पाटील यांनी साकारलेला तब्बल अकरा फूट उंचीचा अष्टधातूचा पुतळा आज सकाळी मांजरी बसस्थानकावर दाखल झाला. सकल मराठा समाजाच्या वतीनं पुतळ्याचं भव्य स्वागत करण्यात आलं. यानंतर महालक्ष्मी संस्थेचे संस्थापक ज्योतिराम यादव यांच्या हस्ते विधिवत पूजा करून पुतळ्याला इंगळीकडे प्रस्थान करण्यात आलं. इंगळी ग्रामपंचायत हद्दीतील मानेवाडी, जाधववाडी, नवी इंगळी व मोळवाड रस्ता तसेच इंगळी गावातील प्रमुख मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची सभद्र मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येक घरासमोर औक्षण, फुलांचा वर्षाव, जयघोष करत पुतळ्याचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. संपूर्ण गावात शिवमय वातावरण अनुभवायला मिळालं. सदर मिरवणूक तब्बल अठरा तास अखंडितपणे सुरू राहिली. गावकऱ्यांचा उत्साह आणि सहभाग पाहण्यासारखा होता. ढोल ताशांच्या निनादानं वातावरण सतत दणाणून गेलं. मार्गभर भगवे झेंडे आणि शिवतीर्थाचा जयघोष घुमत राहिला. महिलांचा, युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग विशेष आकर्षण ठरला. संपूर्ण गाव शिवभक्तीच्या लहरीनं उजळून निघालं. या मिरवणुकीत गावातील अनेक युवक युवती पांढरा सदरा, डोक्यावर फेटा, हातात भगवे ध्वज आणि पारंपरिक वेशभूषेत अत्यंत दिमाखात सहभागी झाले होते. शिवगर्जनेनं वातावरण दणाणून गेलं. चिकोडीचे सीपीआय विश्वनाथ चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कार्यक्रमासाठी ज्योतिराम यादव, अमर यादव, मोहन लोकरे, अण्णासाहेब शिंदे, अण्णासाहेब पवार, शंकर पवार, अशोक अडसुळे, निलेश धाबडे, संभाजी गोसरवाडे, धनु गोसरवाडे, राजू जत्राटे, संजय पवार, राजाराम माने, शिवाजी शिंदे, रमेश माने, वाल्मिक माने, आप्पासाहेब सौंदलगे, भूपाल पणंदे, भगवंत डिग्रजे, सुभाष खोत, अजित चिगरे, राजू शेट्टी, चंद्रकांत लगुटे, संजय गुरव, राजू देसाई, अजित पवार, बाबासाहेब धाबडे, संजय धाम भामणे, रमेश मुरचिट्टे, श्रीपती जाधव, विलास पवार, हुवन्ना चौगुले, पिटू मकसुळी, राजू तनपुरे, तात्यासाहेब पवार, अण्णासाहेब सरडे, जिनप्पा पणंदे, रवींद्र शिरहट्टी, संजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
आम्हाला न विचारता हे गावचे सुपुत्र ज्योतिराम यादव, आम्ही काय त्यांना विचारलं नाही, काय नाही, तुम्ही काय नाही इंगळी का तुम्ही करायला आहे, आम्हाला बरं वाटतंय म्हणून आम्ही स्वतः फोन करून सांगून आम्ही स्वतः मी एक लाख रुपये तुम्हाला देतो म्हणून सांगितलं त्यांनी. मग त्यावेळेला त्यांनी एक लाख रुपये आम्हाला न मागता दिलेलं देणगी आहे आणि परत कारखान्याला दिलेत. परत त्यांनी दिल्यानंतर आमच्या भागाचे आमदार गणेश हुक्केरी आणि प्रकाश हुक्केरी त्यांनीसुद्धा एक पाच लाखाची देणगी दिले. परत श्रीमंत तात्या पाटील त्यांनी पण बोलवून सांगितलं आम्ही एक देतो म्हणून आम्हाला बोलून आम्हाला अमाऊंट सांगितले. गेल्यानंतर त्यांनी एक लाख रुपये दिले. परवा बेडक्याचे महाडिक साहेब त्यांनी पण बोलवून सांगितलं आमच्या इंगळी येऊन जावं म्हणून, त्यांनी पण सांगितलं आणि आम्ही एक पत्र घेऊन देऊन दिल्यानंतर त्यांनी एकावन्न हजारचं देणगी दिलं. गुरुदत्तवाला दिलं एकवीस हजारचं देणगी. प्रत्येकवाला आम्ही कोण न बो म्हणजे हे एवढं बाहेरचे लोक आम्ही पट्टी कोणाला मागितलं नाही.
फक्त गावातल्या लोकांनी तेवढं त्यांनी पण कुणाला पण जबरी मग तुम्ही एवढंच द्या तेवढंच द्या कोणाला सांगितले. प्रत्येकाने स्वतःच्या एका महाराजांचा एक आदर्श ठेवून महाराजांचा एक पुतळा होतोय म्हणून त्यांना एक अगदी आनंद होऊन किंवा त्यांना एक स्फूर्ती मिळून सगळेजण आपापल्या परीनं त्यांना किती शक्य आहे तेवढं सगळेजण पेटे दिलेत, अजून पण देत आहेत. आणि अजून आमचं काम चालू आहे, काम पूर्ण झालेलं नाही. चबुतराचं काम चालू आहे, दगडीचं करावं ते पूर्ण ते किल्लाचं टाईप करायचं आहे. किल्ला टाईप करायला आता ते आता ते किल्ला दगडी काळे दगडाचे करायचं त्यांना ॲडव्हान्स देऊन काम चालू आहे. म्हणजे अजून आमचं एक जवळजवळ एक महिन्याचं महिना दीड महिन्याचं काम आहे. तरीसुद्धा आम्ही उद्याला इंगळे गावातून मिरवणूक करून संध्याकाळी त्या जागेला ठेवून म्हणजे त्या स्थळाला नेऊन उभा करून परत रविवार दिवशी सकाळी ठीक म्हणजे आठ वाजता आम्ही क्रेन आणून वर बसवून ते सगळं फिटिंग करून सगळं झाल्यानंतर एक दहाच्या दरम्यान सगळं ते मूर्तीचं प्रतिष्ठापन करायचं आहे. मूर्तीचं प्रतिष्ठापन आमच्या गावकरी करताय आणि आजूबाजूचे इंगळी, मांजरी, चंदूर, येडूर या परिसरातलं पंचक्रोशीतलं लोकंसुद्धा तुम्ही सकाळी दहा वाजता या आणि सगळेजणी मूर्तीचं प्रतिष्ठापनचा एक सोहळा पूर्ण करवा. त्यानंतर ओपनिंगचं काय कार्यक्रम आहे ते नंतर, आणि ते अजून रंगचं हे वेगळ्या टाईपचं म्हणजे ते एक रंग तो पाटील साहेब पाटील सांगितलं आहे ते एक फिनिशिंगचं कलर आहे. तुम्ही त्याला काहीतरी आवरण करायचं नाही, तुम्ही पूजा करा, पूजा करून ओपन ठेवा, एक महिना तुम्ही जाऊ दे. त्यानंतर त्याला आणि आम्ही येऊन त्याला बघतो काय काय झालं आहे, फिर तुम्ही टचअप करून परत मग तुम्ही ओपनिंग करायच्या वेळेला त्याला आवरण करून तुम्ही आणि ओपनिंग करा. म्हणजे ओपनिंग करूपर्यंत त्याला तुम्ही पॅक केला असता तरी आणि रंग जाऊन आम्हाला माझं ते जसं मी केलेलं चीज दिसणार नाही.